नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, आपल्या विधानसभा 2024चे मतदान 20 नोव्हेंबर 2024 बुधवार रोजी होत असून सकाळी 7 ते सायंकाळी 6 असा मतदानाचा वेळ आहे. सर्वात मोठे सामर्थ्य म्हणजे मतदानांना मिळालेली सामर्थ्यशाली शक्ती म्हणजे मतदानाचा अधिकार व तो प्रत्येकाने या मतदान सोहळ्यात पार पाडावा, यासाठीच हा व्हिडिओ. कारण आपल्या जीवनातील समस्या, आपल्या जीवनातील सुविधा, आपल्या जीवनातील भविष्यातील काळजी, चिंता आणि नियोजनासाठी आपण जी एक व्यवस्था उभी केली आहे, त्या व्यवस्थेला निवडून देण्याची संधी भारतीय लोकशाही पद्धतीने आपल्याला दिलेली आहे व ती अमूल्य संधी आपण केलेल्या मतदानातून आपले लोकप्रतिनिधी विधानसभेत जाऊन तेथून आपल्यासाठी कायदे, कानून, नियम आणि अंमलबजावणीचे एक स्वतंत्र व्यवस्थापन निर्माण करून आपल्या भावी जीवनात सामर्थ्य प्रदान करतील. यासाठी आपण निवडलेले लोकप्रतिनिधी विधानसभेत पाठवण्याची ही एक सुवर्णसंधी आपल्या भारतीय महाराष्ट्रीय लोकशाही पद्धतीतील प्रत्येक सज्ञान नागरिकाला असते व तो हक्क आपण बजावावा आणि त्या दिवशी एक सण, उत्सव, महोत्सव समजून, आपले कर्तव्य समजून इतर कोणतेही कामे न काढता सकाळीच 7 ते सायंकाळी 6पर्यंत जेव्हा शक्य होईल त्या वेळेत मतदान करून आपले कर्तव्य निभावावे, असे आवाहन मी या व्हिडिओत करतो. आणि 100% आपण मतदान प्रमाण वाढवले तर तुमचे लोकप्रतिनिधी तुम्हाला हवे असलेले, तुम्ही निवडलेले, तुम्ही मतदान केलेले विधानसभेत जाऊन तुमच्यासाठी एक प्रामाणिकपणे एक व्यवस्था निर्माण करतील व ती व्यवस्था तुमच्यासाठी, तुमच्या भावी पिढ्यासाठी सामर्थ्य प्रदान करेल. हीच मला तुम्हाला या आवाहनातून सांगण्याची इच्छा आहे. हा विचार कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि एक विनंती आमच्या प्रेक्षकांना की तुमचं विधानसभाचं क्षेत्र कोणतं आहे हे कॉमेंट बॉक्समध्ये टाकून आपल्याला साठी पुढील विचारासाठी त्याची माहिती फार उपयोगी ठरणार आहे. तरी ती विनंती करण्यात येते, तरी तेवढे करून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.